किती गरमी होते बापा आता स्वयंपाक करताना. हा भल्ली गरमी होते आता तर एकदम कडक उन्हाळ्यासारखं वाटून राहिलं, मे जून महिन्यासारखं. जमतं मार्च महिना लागला, मार्च महिन्यातच किती ऊन तापून राहिली आता, कडक एकदम भल्ली ऊन लागते बापा. स्वयंपाक करताना तर भल्लीच गरमी होऊन राहिली. यायले किती डाव म्हटलं क पंखा लावावं स्वयंपाक खोलीत पंखा लावावं, तर पंखाच नाही लावायला पाहत. हा आज आणायलाच लावतो यायले पंखा, आज पंखा आणायला लावतो ना म्हणतो का लावा बा इथं भल्ला गरमी होते आम्हाला. आज आणायलाच लावतो यायले पंखा, म्हणतो पंखा घेऊन या तुम्ही, ब कसाही आणा सस्ता सुस्ता हजार बाराशे रुपयाचा आणि लावून टाका म्हणतो बापा, भल्ली गरमी होते एक तर. चला आणि एवढ्या वेळचे काय माहीत कुठे गेले तर अजून वावरात जायचा पत्ता नाही. हा तिकडे हरभरा आला, हरभराचे घेंगरं भरून गेले पूर्ण, तर अजून वानेर हाकलायला गेले नाही का बापा हे? हा एक तर वानेराचे वानेर आणि कडाल कडपाचे कडप येते वानेराचे. हा इकडला कळप तिकडला कळप पूर्ण इकडून तिकडून येते ना, पूर्ण हे वावरात घसले का फार नुकसान करते ना. चला पाहतो बा यायला कुठे गेले तर, नाही तर यायला तर काही फुरसत राहतच नाही जायची, घुमत राहते इकडे तिकडे. पाहून येतो कुठं बसले आहे तर, बसले असेल तिथं त्याच्या मित्राबरोबर फकाले हाकलात ना, ते इथंच कवाल्या करत राहते. असं नाही का बा जा थोडंसं वावरात पावा हरभरा गिरभरा वानेरा हाकला, हा काही मोकाट ढोरं गाई फाई काही राहते. चला बाप्पा जाऊन पाहतो आणि सांगतो यायला कुठं काय आहे तर.
आले का शांताराम? हां ते नापिकीचे पैसे आले का नाही आले? आणि ते पी एम किसानचे आले असेल ना तुले मागच्या महिन्यात? मला तर आले बा. हां माझ्या तिन्ही किस्ता आल्या पी एम किसानच्या. आणि नापिकीचे अजून काय माहीत बा कसं काय तर तोही आले का नापिकीचे आणि पी एम किसानचे?
अरे कुठं का रामराव, आपल्या पी एम किसानचे आले बा सहा हजार रुपये. हा सहा हजार रुपये आले पी एम किसानचे. आणि नापिकीसाठी नापिकीचे तर यावाचेच काय म्हणते ते आमच्या ग्रामपंचायतचा जो चपराशी आहे त्यानं कसं आहे बा ते काय म्हणे ते के वाय सी करजा म्हणे बा तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये. हा जो अकाउंट नंबर दिला आहे म्हणे तुम्ही आपल्या तलाठी ऑफिसमध्ये, तर त्या अकाउंटची के वाय सी करून घेता म्हणे बँकेत जाऊन, मग येते म्हणे बापा के वाय सी केल्याच्या अठ्ठेचाळीस तासात. तर गेलो बा त्या दिवशी, हा पूर्ण दिवसभर रांगेत लागलो तरी के वाय सी वगैरे केली, पण अजून आले नाही, हप्ताच झाला. अरे ते येते म्हणे हा नापिकीचे की ह्या महिन्यात येऊन जाते पैसे. हा आपल्या भागातल्या कोणालाच नाही आले ना अजून, आपल्या गावात इथं कोणाला नाही आले, आपल्या आजूबाजूला नाही आले सध्या. पी एम किसानचे आले मागच्याच महिन्यात आले ते तर फेब्रुवारीच्या आखरी आखरी ते सगळेलेच आले सहा हजार रुपये तीन किस्ताचे. बाकी आता हे नापिकीचे किंवा हे नुकसान भर नुकसानग्रस्त हे येईन आता ह्या महिन्याच्या आखरी आखरी. किंवा आता इलेक्शन आहे तर आता आचारसंहितेच्या पहिले पहिले तर त्याला टाकणंच आहे पैसे. पैसे कुठं जात नाही का, येते ते वेळा नाही येईन.
काय माहीत बापा काही येते ना काही नाही तर येऊन गेले पाहिजे फटाफट काय आहे तर मोकळं होऊन ना. इकडे पैसा मागा तर दहा काम आहे अजून, आता लग्न फग्न हे न ते उन्हाळा चालू होते तर पैसाच पैसा लागते.
नाही तर काय का रामराव भाऊ, मी म्हणून त्या मायाबीन थोडंसं वावराले पैसा लावून म्हणू. हा ही चिंता कसं आहे, एका साईडनं थोडंसं नाल्याच्या साईडनं पाणी जमा राहते वावरात, तर म्हटलं थोडंसं कसं आहे नाला खोल करून घेतो आणि वावर प्लेन करून टाकतो म्हटलं. तर कसं आहे तेवढेच पैसे पाहिजे पंधरा वीस हजार रुपये, तर पाहा लागन आता आले नापिकीचे तर करून टाका लागन.
पाहू लेकाले वाट पाहू आता महिनाभर काय होते तर मग करू विचारपूस अजून इकडे तिकडे.
हो नाही तर काय लेकाले.
पाहून घ्या, तुम्ही इकडे आहे व आणि मी तुम्हाला था तिकडेच पाहून राहिली. हा पूर्ण गाव घुमली मी सकाळपासून, तुम्ही इकडे बसले आहे. हा
काऊन काय झालं तुले पूर्ण गाव घुमाले? हा काऊन काय म्हणतो ती? कोणतं असं अर्जंट काम पडलं तुले मला ढुंढाले पूर्ण गावात गाव गाव घुमली तू?
अव तो आपला हरभरा मस्त भरला, हा खावाले आला तर जात नाही का म्हटलं वावरात? हा तिकडे वानेर राहते, मोका ढोरं राहते, हा हे लोक राहते येणारे जाणारे. हा थोडंसं वावरात बसा, थोडासा तो हरभरा पावा, चना पावा, तर ते नाही नाही इकडे तिकडे बसले राहतात. हा त्याच्यासाठी म्हणून मी तुम्हाला जाऊन पा म्हणून वावरात.
अहो तर मग मला बी समजते ना, मलाही समजते ना, हरभरा वावरात आहे खाले आला, हा वानेरं ढोरं डुकरं, हा हे लोक पोकं जाते म्हणून तर जातो ना. काऊन एवढी गडबड करून राहिली तू? जातो मी. आत्ताच तर आलो तो सकाळी एक चक्कर मारून, काही तर होतं नाही तिकडे.
अहो हे आपल्या गावाच्या टेकड्याच्या मागं किती वानेरं भुकून राहिले. हा ते आपल्या तिकडे वावराकडेच. हा तर मला वाटलं का बुवा वावराकडे आले असेल वानेरं फानेरं म्हणून म्हणून राहिली तुम्हाला. आणि गाई बी सुटल्या ना, आता जाऊन पहा ना, एखादा मोका ढोर फोर जाऊन घुसला राहते आणि खात राहते. हा एवढा मस्त बनला चना, मस्त चना बनला आणि त्याच्यात अजून तुम्ही नुकसान कराल घ्या आता. माहित आहे ना मग ते वानेराचे कडपं कशाचे कसे आहे. एकानं पूर्ण कळप आला का पूर्ण वानेर पूर्ण ते चना हे बोकड बाकड करून ठेवते, खाते कमी ना नुकसान जास्त करून ठेवते.
हो का शांताराम, वानेर होते का तिकडे सकाळी? सकाळी मी गेलो होतो माझ्या वावराकडे तर त्या पारीत होते वानेर. हां तिकडे भुकूनच राहिले होते, ते चटकून गेले. आता कसं आता इकडे तिकडे काही राहिलं नाही, सगळ्याचा गहू हरभरा हा सगळ्याचा झाला सोंगून. कोणाच्या वावरात की आता खा प्यायला राहिलं नाही वानेरासाठी. हां आता एवढा मोठ्या शिवारात फक्त तुझ्याच वावर आहे, त्या लेट पेरला होता हरभरा, तर तुझ्या तर जमत्या माता हिरवाच आहे. आता आठ पंधरा दिवस तो येते शेंगा सोंगाले. जाऊन पाय थोडंसं असं तिकडे वानेरा फानेरा तर.
हो हो का रामराव, जाऊन पाहतो ना, जाऊन पाहतो. हिची बुडी मा मागच लागली राहते, इकडे काऊन बसले आणि तिकडे काऊन बसले, वावरात नाही गेले काय? हा हिचं काय म्हणणं आहे, दिवसभर वावरातच राहा.
अव तसं नाही म्हणून राहिली मी तुम्हाला दिवसभर वावरात बसून राहा, पण चक्कर मारत राहत जा, जाऊन पान थोडेसे वावराकडे जाऊन तपा. हा बसले असेल तिकडे वानेरा फानेरा तर फालतू नुकसान होईल ना मग.
बरं चाल का रामराव, येतो मग, भेटू लेकाले संध्याकाळी मस्त जाऊन पाहतो हिचीन वावराकडे काही आहे काय तर.
बरं ये शांताराम ये, जाय पाहून ये थोडासा, ये घेऊन मग वावरातून.
चालो पुढे. पाहून या बरं हिची कुठं आहे इथं वानेरं फानेरं फालतू हिची ना शांतीला काही समजत ना होमजत ना, फालतू इकडे तिकडे इकडे तिकडे दौडवते मला दिवसातून दहा दडा. हा वावरात जा, मग वावरातून घरी या, इकडे जा न तिकडे जा, पहा बरं काहीच तर वानेरं नाही आले न काहीच तर काही नाही आहे ना, ढोरं ना माणसं ना काही. अं, ते इचिन बिना कामाचे तंगडे दुखवते माय. हरभरा की मस्त जमला इचिन ह्या वर्षी. हा आपल्याला होते चांगला तीस चाळीस पोते, एवढा झाला गेला तर मस्त पैसा वसूलच होऊन जाते काम आपलं. हा मस्त झाला, आता पाणी नाही द्यावं लागत ना फाणी नाही द्यावं लागत. आता पंधरा एक दिवसात सोंगालेच येते आता हरभरा. भाव राहिला पाहिजे फक्त थोडासा हरभऱ्याले. बाप्पा रे का बादशाबाद कुठून आले एवढे मोठे वानेरं? हा आता तर एक वानेर नाही होती इथं, आणि बादशाबाद पाहून घ्या चार पाच वानेरं टपून गेले. हा पिले न पाले काय चणे खाऊन राहिले बापा, पूर्ण हरभरा उपड उपडू फेकते ते इकडच्या तिकडे, किती नुकसान करते ते. महाबी न्यायच्या पायी तर माणूस खाऊन गेला. हा निरा सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूर्ण वावराच्या भोवताल भोवताल चक्रा मारत राहा लागते. हा यायलेच पाहत राहा लागते, थोडंसं इकडचे तिकडे इकडचे तिकडे पळत नाही. हा थोडंसं हाकललं का निरा वावराच्या बाहेर नाल्यात जाऊन बसून जाते, आणि आपण आलं इकडे का अजून तुरंत आपल्या मागच येऊन जाते. हा किती हाकलावून किती नाही काही समजत नाही बापा. याला तर हाकलो हाकलो पार हेऊन गेलो मी तर परेशान होऊन गेलो.
बरं झालं हिचीन शांती आली आणि तिनं म्हटलं वावरात जाऊन पहा, तर पट्टकन वावरात आलो, नाही तर येईना तर आतापर्यंत तर अर्धा पर्धा सोला पार उपड उपड करून हे खेळ करून टाकला असता. हां, आता एवढं आयले हाकलत बसा, किती हाकला आणि कितीक नाही. हां, थोडेसे अटपतही नाही वान्यर. काय वान्यर होय तर भले धीट वान्यर राहते बापा इकडले, पळत नाही ना काही नाही. छुरे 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 छू छू. पाहिले हाय वान्यर. हां, एवढं बोलून राहिलो, एवढं कल्ला करून राहिलो, तरी त्याचं नाव हालूनही नाही राहिले जागेवरून. हां, अजून दाता काढू काढू दाता काढू काढू मग इकडे पाहून राहिले ते एवढेचे एवढे वान्यर, थोडीशी हालत नाही तिथून तर. हां, किती खाकलावून कितीक नाही तर. हां, खा भ्यालेच नाही बा ते वान्यर तर आता तर आपल्याला. हां, रोज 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 दिसते आपल्याला. हां, रोज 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 माणसं दिसते याले, तर माणसाले तर भेटच नाही आता. हां, निरा डोळे काढू काढून दातं दाखवते अजून. छू रे छू रे छू छू रे छू. हा बिन काय वान्यर होय रे बा हे, काय वान्यर होय. हा, भेटच नाही येतं, अटपतच नाही अटपाले तर. हां, थोडंसं पयाव इकडे तिकडे तर नाही. थांब आता थांब, कुत्र्यालेच बोलावतो. ये रे मोत्या, ये रे मोती. टायमावर हे कुत्रे कुठं गायब राहते तर काय माहीत. नाही तेव्हा तर मस्त वावरात राहते आणि जेव्हा वान्यर राहते तेव्हा इकडे तिकडे पळते. छू रे छू रे छू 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 छू. पळून राहिले रे बापा, थोडे थोडे पळून राहिले. छू रे छू छू. बळ्या कुठं जाते रे बटा तो. छू रे छू रे. पळाले बापा, का वान्यर ये. हां, नाव अटपतच नाही वान्यराचं. निरा त्याले इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे इकडच्या तिकडेच हाकला लागते. किती हाकलावून कितीक नाही, अटपालेच नाही पाहत बाबा. हां, एकदा चटकले का तसेच होते ते. चांगलं दूर खेदा करत हाकला लागते याले एखाद्या वेळेस. तसंच करावं लागते आता, एखाद्या डाव चांगला दूर हाकला लागते, मग काही सप्पा येत नाही ते. हो, लय लय दिवसापर्यंत. आता आहेच कितीक दिवस आता. आता त्या दहा पंधरा दिवसात आपला आता चना हरभरा बकाबक सोंगसांग करून मोकळा करून टाका लागन बापा. कुठे एवढे दिवस ठेवणं पुरते काय? हां, एक तर आजूबाजूनं सगळे वावरं खाली होऊन गेले, एक तर माया लेट पेरलो तर त्याच्यानं राहिलं. बकाबक सोंगसांग करून अलग होऊन जा लागन. काही या वानेराच्या ढंगशी लागा नाही लागणार, नाही तर अर्धा अर्धा चना तर पार हेच घेऊन जाते. चला जावा आता घराकडे, करावं आता जेवण खाऊन. दीड दोन वाजून गेले, भूक लागून गेली बा.